बातमी जतमधून. जत तालुक्यातील उमदी येथे उमदी ग्रामपंचायतीच्या ठिकाणी ग्रामसभा पार पडली. या ग्रामसभेमध्ये विविध विषयांवर वादळी चर्चा झाली. या ग्रामसभेसाठी विविध विभागातील अधिकारी, ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच व पदाधिकारी उपस्थित होते. प्रत्येक विभागातील अडीअडचणी नागरिकांनी मांडल्या आणि त्यावर अधिकाऱ्यांनी उत्तर दिले. महावितरण, पशुवैद्यकीय अधिकारी, तलाठी, पोलीस ठाण्यातील अधिकारी या सर्वांसमोर गावातील अनेक प्रश्नांचा पाढा नागरिकांनी वाचला आणि त्यावर विविध विभागातील अधिकाऱ्यांनी देखील या ठिकाणी नागरिकांचे उत्तर देऊन समाधान केले. एकूणच ही उमदी ग्रामपंचायतीच्या ठिकाणची ग्रामसभा वादळी ठरली.
आणि असं आव्हान स्वतः PM करत आहे. म्हणून आता अपडेट जे नवीन कनेक्शनचं आहे ते सोलरचंच आहे आणि ज्यांना ज्यांनी घेऊ शकत नाहीत किंवा इच्छा नाही आहे सोलर, ज्यांना ज्यांना फिजिबिलिटी नाही आहे त्यांना तर मग दिवसा 12 तास मिळणार आहे. हंडीमधून जे
एक जागेवर सोलरचं पॅनल, 4 पॅनल उभे करून 5 HP आणि 7.5 HP पर्यंत ते 300 फुटापर्यंत पाण्यासाठी, म्हणजे विहिरी असेल किंवा बोर असेल, 300 फुटावर पाणी असेल किंवा तुमचं हे असेल, पाण्याचा तुम्ही केलेला हौद असेल, त्यामार्फत ते सोलर घ्यायला सांगतात आणि ते वेगळं आहे. आणि जे हे सोलर येणार हे डायरेक्ट 440 व्होल्ट दिलं जाणारं सोलर आहे, जे 8 4 4चे 2 जे इनपुट असणार आहे 4 मेगावॅटचे सोलर थ्रू, ते दोन्ही ट्रान्सफॉर्मरवर विभागले जाणार आहे. म्हणजे 2 ट्रान्सफॉर्मर आहेत, एकावर 4 आणि दुसऱ्यावर 4 करून असे सगळीकडे जेवढे फीडर गेले सगळ्यांना ते सोलरचं दिवसा सप्लाय
आहे. आता जर शेतकऱ्यांनी स्वतः जर खर्च करून घ्यायला गेलं तर 2 लाखाच्या वर ते बजेट जात आहे त्या सगळ्या आयटमचं.
खूप महत्त्वाचं काम आहे आणि अधिकाऱ्यांची नितांत आवश्यकता आहे. तर त्या अनुषंगाने आम्ही वेळेच्या अगोदर इथं तुमच्या हजर राहिलो असतो, त्यात काही दुमत नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट, हे जे काही आज मुद्दे मांडलेले आहेत आपल्या ग्रामपंचायतीच्या सभेच्या अनुषंगाने, तर पहिला मुद्दा असा होता की जे रोड रोमिओ आहेत, अवैध धंदे आहेत आणि इतर ज्या कारवाई त्याचा जास्त प्रमाणात सुळसुळाट झालेला आहे. तर प्रथमतः आम्ही सांगू शकतो की ज्यावेळेस चोरी झाली होती प्रथम मी आल्याच्या नंतर, त्या अनुषंगाने रात्रीच्याला कमीत कमी 2 ते 3 राऊंड गाडीचे मारले जातात. त्यानंतर आम्ही टू व्हीलरवरती पण पेट्रोलिंग करत आहोत आणि ज्या क्षणाला 112ला पहिला कॉल येतो, पहिल्या 5 मिनिटामध्ये आपली गाडी रवाना झालेली असते. याबद्दल उमदी ग्रामस्थांनी त्याच्यामध्ये कुठे दुमत ठेवायचं नाहीये की पोलीस उशिरा येतात किंवा पोलिसांचं काम होत नाही. आणि आपल्या उमदी गावाचे सुज्ञ ग्रामस्थ आहेत, सुज्ञ, त्याच्यामुळे जास्त काही सांगणं अपेक्षित नाहीये. आणि गावाच्या आता जो मुद्दा सांगितला होता की चोरीचं प्रमाण, चोरीनंतर रोड रोमियो, रोड रोमियोवर कारवाई आम्ही नेहमी नजर ठेवून असतो, नेहमी कारवाई केलेल्या आहेत, करीत आहोत. उमदीचे असतील किंवा बाहेरगावचे असतील किंवा शाळेच्या अनुषंगाने किंवा शाळेच्या परिसरात असतील, तर असे जेव्हा आम्ही कारवाई केल्याच्या नंतर तुमच्यामध्ये जे काही आपसात वाद असतात किंवा काही आपसात जे तुमचे व्यक्ती येऊन तिथं पाठपुरावा करत असतात, तर माझी एक त्यांना पण सूचना आहे की जर असे काही कारवाई करत असल्याच्या नंतर कुणीही मध्यस्थी करण्यासाठी येऊ नये अथवा फोन करू नये, तशी काही चूक करू नये. कारण की तुम्हीच असताय की पुढे होऊन सांगणं की कारवाई करा. कारवाई केल्याच्या नंतर आम्ही ज्यावेळेस काही ठोस पावलं घ्यायचे असते त्यावेळेस तुमचेच असते सांगणारे असतात की साहेब जाऊ द्या, आम्ही त्याच्यामध्ये समजून सांगूया. तर ह्या प्रकार जरा कमी केला तर बरं होईल असं मी सुज्ञ नागरिकांना सूचना करत आहे. त्याचप्रमाणे अजून एक मुद्दा होता की रोड रोमियो, त्याच्यानंतर अवैध धंदे. अवैध धंद्यामध्ये कारवाई करण्याच्या अनुषंगाने आम्ही वेळोवेळी माननीय SP सरांनी दिलेल्या सूचनाच्या अनुषंगाने कारवाई करत असतो, वेळोवेळी कारवाई केलेली आहे. त्याप्रमाणे पत्रकार बंधू पण इथं उपस्थित असतात, वेळोवेळी आपल्या उमदीमध्येच असतात, कुठं बाहेरगावचे नाही आहेत. त्यांनी पण ज्यावेळेस वेळोवेळी आम्हाला त्याची ज्या काही सूचना दिलेल्या आहेत किंवा जी माहिती दिलेली आहे त्या अनुषंगाने आम्ही नियमित कर्तव्य केलेले आहे, काम केले, त्याच्यावरती कडक कारवाई केलेली आहे.